महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व विभागाचे प्रशासकीय अधिकाऱ्यांना 7 कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला. त्या अनुषंगाने सर्व प्रशासकीय अधिकारी यांची बैठक घेऊन 100 दिवसात राबविण्यात येणाऱ्या कामाबाबत अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले. या 7 कलमी कार्यक्रमांमध्ये शासकीय कार्यालयांची स्वच्छता हा एक महत्त्वाचा भाग आहे. मुख्यमंत्री यांनी दिलेल्या वरील निर्देशाच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे संकल्पनेतून दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7 ते 9 वाजता या दरम्यान सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय व परिसरात तसेच पोलीस अधीक्षक सांगली कार्यालय व अंतर्गत येणाऱ्या सर्व शाखांमध्ये संबंधित विभागाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी स्वतः श्रमदान करून सर्व कार्यालय व बाहेरील परिसर यांची स्वच्छता केली आहे. या स्वच्छता अभियानामध्ये एकत्र झालेल्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली असून या अभियानामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. तसेच यापुढे देखील दर शनिवारी जिल्ह्यातील विभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय व परिसर तसेच पोलीस अधीक्षक सांगली कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या सर्व शाखांचे संबंधित प्रमुख अधिकारी व अंमलदार यांना श्रमदान करून कार्यालय परिसर स्वच्छ करण्याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी निर्देश केले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.